ओ शांताराम भाऊ, काल म्हटलं तुमचे भांडणं झाले वाटते ना, ते शिवलालचे आणि तुमचे भांडणं झाले वाटते ना, काय झालं ते? झालं का प्रकरण मिटलं का?
मिटलं ते, कालच मिटलं ते. मग काय म्या म्हटलं आबा, म्हटलं मी रिपोर्ट देतो म्हटलं बाबू, मग मला सांगू नको, मग आबा मार खाऊ नको म्हटलं. काय मग अर्ध्या घंट्यानं मला पोत आणून दिली त्यानं.
दिली का नाही का? बरं झालं बाबा शिवलाला पोत दिली म्हटलं, नाही तर एवढा भारी शिवलाल आहे म्हटलं. अरे बापा काय सांगायला पुरत नाही, कधी ते माणसाचा काटा काढणार का नाही काही सांगतच नाही म्हटलं. बरं झालं बापा त्यानं पोत दिली तुम्हाला.
ते तर आहे बे, पण लका शांताराम लका तू काही म्हण लका, अबे काल लोक किती होते पाहिले बापा, पब्लिक किती होती लका, त्यांना वाटते भांडणं झाले काय झालं, किती जण होते पाहिले. लोकांचं काय सांगू राहिला बे तुम्हाला, अबे लोक एवढे भारी आहेत म्हटलं, एवढे खतरनाक आहेत. समजा एखाद्या माणसाची समजा तब्येत बिघडली त्याला पाहायला जाणार नाही, समजा एखाद्या माणसाचा ॲक्सिडेंट झाला त्याला पाहायला जाणार नाही, पण समजा भांडणं झाले का नाही, इकडे पाहू का इकडच्या घरात घुसू का तिकडल्या घरात जाऊ, इकून पाहू का तिकून पाहू, अबे निरा हबा भांडणंच पाहायचं त्यांना. मग काय तर अबे तुला का सांगा, लोक एवढे खतरनाक आहेत, त्यांना भांडणं पाहिले का नाही लय मजा येते. शांताराम करमते ना लोकाला, करमते ना लोकाला, वाटते अबा अर्धा घंटा का 2 घंटे चाला भांडण असं वाटते लोकाले. मग काय तर लोकाले लय करमते भांडणं झाले की. मग काय तर अबे ज्या माणसाला काही चालतात पण नाही का नाही, समजा भांडणं गिंडणं झाले अबे 80च्या स्पीडनं चालते, ते 80च्या स्पीडनं पळते म्हटलं, चालते का पळते तिकडे. अ झाबरू काय लगा, आपण आलो कासाठी इकडे, party करायसाठी आलो ना आपण. विचार त्यांले झाले का म्हणा, खेकडे पकडले का म्हणा.
माईन लावत मारत्या.
काय रे झाबरू, काय रे?
सापडले का खेकडे? खेकडे सापडले का?
जागेवर बसता माय बहीण इकडे आम्हाला पकडायला होता. हा इकडे नाही खेकडे बाबा, हा एक ना सापडला.
खेकडे पावराले का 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 पावराले का तुम्ही? अबे लवकर पाहा ना.
जाय बरं ते सांग बरं, ए लाऱ्या जाय त्यांना सांग एकदा, सांग त्यांले असं असं आहे म्हणा बा, जाय सांग.
हो का सांगू का? थांब थांब थांब.
अ बाबा तू का आला इकडे?
काय सांगा आता, ते म्हटलं ते मारुती दा म्हणते खेकडे काय दिसून नाही राहिले म्हणते, चला तुम्ही पाहू लागाले, खेकडे काय सापडूच नाही राहिले.
माणसा का काय आला का तुम्हाला का खेकडे पकडणार हो लेकराचा तुम्ही? अबे आम्ही भाजी करतो ना, पण तुम्ही खेकडे तर पकडा. काय का इकडे आपल्या खेकडे पकडा लागते, भाजी करा लागते, जेवा लागते, घरी जा पण लागते. आणि तुमच्या इकडे काय खेकडे पकडणं झालं नाही की? अरे पाहा ना खेकडे राहता ना गड्डे गड्ड्यात पाहा ना. हा जा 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 जा.
बाबा आम्ही पाहू पाहू म्हटलं मॅच झालो आम्ही इकडे खेकडे नाही ना. तुमचं बरोबर आहे, party गिट्टी करावं लागते, पण खेकडे कुठे आहेत? एक खेकडा आहे ते कस तरी ते पाय घे तुटले वाटते, म्हणून म्हटलं बाबा सरपंच भाऊ चला ना, चला ना दुसऱ्याकडे चला ना.
ते काय तुम्ही पाहत नाही ना बरोबर. अरे पाय ना तिथंच असतात ना खेकडे. बा जिथं मारुती आहे का नाही उभा तिथंच बा आसपास राहते म्हटलं खेकडे. जा ना एखादा खड्डा गिड्डा पाहा, एखादा भोग गिग पाहा आणि टाकाचा हात, हा आणि काढायचा khekda.
सोपंच आहे, एखादा खड्डा गिड्डा पान त्यातले हात टाका. अरे बाबा एखादा साप बी पुरायचा अंदर, काय करा मरा का आम्ही ना.
म्हटलं बा मा गोष्ट आहे का? ओ सरपंच भाऊ, ओ शांताराम भाऊ, ओ लाईने पाटील, अ झाबरूदा, बाबा दुसरीकडे चला ना, इकडे खेकडे नाहीत म्हटलं, इकडे खेकडे नाही तर.
बरं जाऊ दुसऱ्याकडे जाऊ, एकच थोडी जागा आहे का? चाल दुसऱ्याकडे चाल, दुसऱ्याकडे.
तेच म्हणून राहिलो. हो चला लवकर चला.
चला चला चला, उठ झाबरू उठ उठ.
मला यांचा हसच उरला बा. अरे खेकडे ना सापडणं उरले यांच्याकडून, काय ते मारुती का काय ते? एक khekda सापडला नाही यांले, एक khekda.
जाऊ दे ना तिकडे, ते मारुतीला काय समजते बे, तू कसा मोठा माणूस आहे हा, तुला समजते जरासं खेकडे कसे पकडा लागते ते. जाय म्हटलं तू, आम्ही तिघ जण बसतो, जाय तू.
हो तुम्ही पण चला म्हटलं माझ्यासोबत, मी एकटा जात नाही म्हटलं. पकडू लागा आम्हाला खेकडे म्हटलं. अरे बाबा पाहिलं ना तुमचं जेवण कसं आहे ते, आमच्यापेक्षा डबल ना जेवण आहे तुमचं.
आम्ही पण या का म्हाताऱ्या माणसानं, अबे आम्ही गोष्टी करतो ना, जाण तू जेवण माणूस आहे तू, हा, पट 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 खेकडे पाहायचे जमा करायचे.
यांना काय वाटते खेकडं पकडणं सोपेच आहे. अरे बाबा चला तुम्ही, चला म्हटलं तुम्ही. अ लाईने पाटील चला.
म्हाताऱ्या माणसानं पण यायला पाहिजे का खेकडे पकडायले? अबे तुम्ही पोट्टे पोट्टे आहेत ना, जा ना पकडा ना. अबे जराशी ना फक्त, जराशी जास्त नका आणू ना, बस 7-8 खेकड्या ना फक्त, चांगली भाजी होती.
म्हातारे म्हातारे म्हणून राहिले म्हणजे हा म्हातारे म्हातारे म्हणून काय राहिले तुम्ही? तुम्ही काय खात नाही का? हा तुम्हाला पण काय दात नाही का म्हटलं? कचर कचर खातात ना, नागी फोडू फोडू काय सांगू राहिले तुम्ही? चला पकडू लागा आम्हाला.
असे भारी जात नाही, जाऊ तिकडे. चला म्हटलं, चला चला, तुम्हाला पकडू लागतो.
चला लवकर, ते सापडत नाही आम्हाला. चला चला.
मारते आम्ही पाहू करायला ये ना आमच्या मांग मांग, चाल ये इकडे.
तिकडे काय चालले तुम्ही?
मांग मांग ये ये जगणे चाल रे.
थांबा थांबा मामा, एवढं म्हटलं आम्हाला होत नाही ना, एवढं मोठं कट्टा आहे सोयाबीनचं, ते डिझेल आहे, एवढं मोठं आम्हाला नेणं होत नाही ना, आम्हाला भुका लागल्या ना.
भोका लागला म्हणत लाज वाटते का नाही? अबे झाकण झुल्या, अबे चोरून आणलं ना आपण हे कट्टन हे डिझेल, लोकांना माहीत पडलं का नाही माहिती रे. अबा डायरेक्ट आपले मसन वाटेच जा लागते. अबा हे पा, हे सोयाबीनचं पोत आहे म्हटलं, मग काय तर हे किती महाग आहे का मॅडा. अबा ही इकू म्हटलं मार्केटमध्ये, हे डिझेल इकू म्हटलं मार्केटमध्ये, कुठं काय कसं ते. पण हबा तुम्ही आता जिद्द नका हारू ना. अबे लेर आला ना आणखी
हा तुम्ही काय म्हणता, आपण किती लांब आलो म्हटलं, जंगलात आहे ना आपण. मी काय म्हणतो, हे जे डिझेलची कॅन आणि हे जे सोयाबीनचं कट्टा आहे का नाही, एखाद्या झाडा झुडपात लपून ठेवू आणि आपण तिघं जण जेवण करायला जाऊ ढाब्यावर. माझ्याजवळ पैसे आहेत ना.
काय तू हे जे पोतन हे डिझेलची कॅन आहे हे लपून ठेवायचं जंगलात नाही, आणि आपण आता धाब्यावर जायचं जेवण करायला. अबे राजेश खन्नाचा मावस भाऊ, काही अक्कल गिक्कल आहे का? कोणा लोका गिक्कल दिसली का नाही? अबे कोणी उचलते ना, सोयाबीनचं कट्टा आहे ना हे.
मामा पण आम्हाला भुका लागले ना, रात्रपासून काही खाल्लं नाही ना, आणि दरचे कावळे का कुर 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 करू राहिले म्हटलं, भूक लागली ना आम्हाला.
लेकर आहेत लगा. अब जराशी तुमची सहनशीलता आहे का नाही? हा जराशी सहन करा ना. हा शरीराला जरासं याम द्या. हा जरासं म्हटलं तुमच्या पोटाले लगाम द्या, लगाम. मग काय तर अबे आता आपल्याला काहीच नाही ना, पुढे जाऊन आपल्याला लय संघर्ष करायला लागते ना. मग काय तर तुला का मजाक वाटू राहिली का? हा हे काहीच नाही. अबे हे घ्या. ए ए ए ए पिवळ्या, ए मी काय म्हणतो, हे डिझेलची कॅन घे तू, हे आम्ही दोघं कट्ट घेतो.
हॅलो
बापा हे टकलं कुठून आलं रे? अरे बाबा बाबा, चुप चुप चुप, भाचे चुप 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 बसा, चुप बसा.
हॅलो हॅलो हॅलो, अरे रेंज नाही इकडे. हॅलो हॅलो
हॅलो, कुठं आहात तुम्ही?
मी कुठं आहे म्हणजे <laughs> मी जंगलात आहे, जंगलात.
हो का, काय करायला तुम्ही जंगलात? नाही
काय करू इकडे party ला आलो तुम्ही, ते खेकडे पकडायला लागते आम्हाला. हा ते party ला आलो म्हटलं. बोल ना, का काम सांग.
नाही झालं का म्हणलं जेवण? कधी आपलं लग्न कधी आहे?
बिचारे टाइम लागते ना लग्नाला आपल्या. मग काय अबा तू काही काळजी करू नको, आपलं कुकू झालं ना, हा साखरपुडा झाला ना आपला, मग काय टेन्शन घेऊ राहिलं तू? तू टेन्शन नाही घेऊ, लग्न होते आपलं, लवकरच लग्न होते, काहीच काळजी करायचं काम नाही. अबा मी महाराजला विचारलं, महाराज काय म्हणे, जत्रोक आपले 5000 सबस्क्रायबर होत नाहीत म्हणे, तत्रोक काही लग्न होत नाही म्हणे. आता काय राहिलेच किती, फक्त 1000 सबस्क्रायबर राहिले, फक्त 1000 सबस्क्रायबर झाले का नाही बस आपलं लग्न.
हो का? बाबा म्हणे बाप्पा पोरीचे किती दिवस झाले म्हणे साखरपुडा केला म्हणे, आणि हे नवरदेव जवाई बाबा काही फोनच नाही लावू राहिले म्हणे. तेच म्हटलं. बरं बरं, हो 5000 सबस्क्रायबर झाले की लग्न होते आपलं.
बापा काही पण हबा 5000 सबस्क्रायबर झाले का नाही लग्न आपलं लवकर होते, काही टेन्शन घेऊ नको. म्हटलं ठेवतो फोन मी, इकडे मी कामात आहे, ते खेकडे पकडा लागते मला. ठेव ठेव.
मजा आहे बाबा तुमची, खेकडे गिकडे पकडणं चालू आहे बाबा तुमचं. करा करा, ठेवा मग ठेवा.
हो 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 हो
मामा मामा हे कोण आहे हे टकलं?
चिरकुंड्या एका बोचीत पाडील का. चुप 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 चुप.
बरं बरं.
झाबऱ्या कुठे गेलं रे झाबऱ्या?
हो हो इथं आहे मी.
तिथं काय करू लाग, ये लवकर इकडे, खेकडे पकडू लाग.
आलो आलो आलो, हो आलो आलो, इकडे बाथरूमला आलो म्हटलं. हो आलो आलो, थांबा.
ये लवकर. बाबा बाबा काय का जराशी वाचलो रे बाबा. कोण होतं काय माहिती टकलं. काय बरं झालं काय ना, मांग पाहिलं असतं का नाही, बस गेमच झाला असता रे. आहा कोणतं पुण्य केलं तर काय माहित रे आपण. वाचलो का वाचलो.
मामा मी काय म्हणतो, हे म्हटलं हे party करू वाटते बहुतेक, आधी खेकडे पकडतो खेकडे पकडतो. मी काय म्हणतो, मारण टाकायच्यावर होऊ द्या ना एकदा, हा होऊ द्या म्हटलं, आम्हाला भुका लागल्या आपल्याला, म्हटलं होऊ द्या एकदा.
तसं पाहिलं तर मला लागली भूक म्हणा, पण काय करतं हे लोक लका लय आहेत, जमत नाही लका, काही ना काही प्लॅन आपल्याला का नाही करा लागते.
मग करा ना मामा. मग काय धाबा मामा म्हटलं ते खेकड्याची party करू राहिले, खेकडा खेकडा party. बा तुम्ही गोष्ट का म्हटलं काही करा हा बा, काही करा, कोणता दिमाग लावा म्हटलं, पण हा बा ते आपलं जेवण झालं पाहिजे बा. हा, एवढं करा.
तिघा जणांचं जेवण होते, काहीच पाहायचं काम नाही ना हवा, जरासा दिमाग लावा लागते माणसांना का नाही, बेसिक नाही बोलवायचं फक्त, जरा जरा काटा काटा करावं लागते नाही का. बरोबर पाहू ना कसं दिमागानं घ्या लागते.
काय करायचं मामा? मामा काय करायचं मग?
जसं जसं सांगतो का नाही तसं तसं तू कर फक्त, दुसरं काहीच करू नको. बस मा मनानं असं ऐक फक्त. मी काय म्हणतो त्याच्या पार्टीमध्ये तू जाय, तू एकटा जाय, आम्ही काही येत नाही म्हटलं. आणि म्हणा मी जंगलात हरपलो म्हणा, मा भाऊ होता म्हणा, आम्ही दोघं जण हरपलो म्हणा, मला काही समजलं नाही म्हणा कुठं काय, मी हरपलो म्हणा, मला भूक लागली म्हणा, असं असं नाटक करायचं तो. मग त्या भाऊ आला का नाही मागून आणि ते बरोबर गेम करतो आम्ही. हा, तू काही काळजी करू नको, फक्त तू नाटक कर, हा ऍक्टिंग चांगली कर फक्त. हा
म्हणजे ऍक्टिंग करायची का? म्हणजे तरी जायचं त्यांनी म्हणायचं मी हरपलो बा जंगलात नाही, मला भूक लागली, असं करायचं का?
बस एवढंच कर तू, दुसरं काहीच करू नको. आम्ही पाहतो बरोबर दोघं जण. जेवू तर आपण जेवू, टेन्शन घेऊ नको. खेकडा पार्टी आपलीच असली पाहिजे हा, काही टेन्शन घेऊ नको. हा फक्त जसं जसं सांगतो तसं तसं कर.
सांगा म्हटलं, सांगा मामा, सांगा काय करायचं.
तर तू हपा त्याच्या गँगीत जाय, त्यांना म्हणा मी हरपलो म्हणा, मा भाऊन मी दोघं जण आलतो म्हणा, आम्ही दोघं जण हरपलो होतो म्हणा. आता ते कुठे गेला का माहीत म्हणा, मी कुठे गेलो काही मला काही माहीत नाही म्हणा. मला लागली म्हणा भूक, तुम्ही काय करू राहिले म्हणा, party करू राहिले का म्हणा, मला फक्त भूक लागली म्हणा, काही करा म्हणा, पण हा म्हणा मला जेवण द्या म्हणा, बस एवढंच म्हणतो.
असं एवढंच म्हणतो. हा बरं बरं, हा बरं, जातो जातो, हा हा जातो जातो.
जाय जाय, आम्ही येतो मागून, बरोबर काटा करतो कोण आहे ते खेकडा पार्टीवाला, किती जण काय आम्ही ते, तरी आपण तिघ जण गेम केल्याशिवाय राहू नये. जेवण म्हणजे जेवण आपल्याला जेवण हा, पोट भरायचं आपलंच भरायचं, दुसऱ्या कोणालाच भरू द्यायचं नाही, आपलंच पोट भरायचं.
बरं चालते चालते, चाललो मग मी, चाललो. हो हो.
काय हे खेकडाचं म्हणणं आहे, याले पाय गी आहे का नाही या खेकड्याले? अरे बाबा बाबा.
ओ सरपंच भाऊ का करू राहिले? पकडा ना ते, का ते गोटा खाल्या बाहेर उचला ना, ते गोटा उचला ना पहिले. अरे ततीच काय ते.
अबे आहे ना खेकडा माहित आहे ना मले, पण त्याला पायच नाही तर ना. दोन तीन नाग याच वाटते, हा पायच नाहीत त्याले.
काय गोष्ट करू राहिले राजा, पाय ना त्याले. <laughs> घ्या घ्या, उचला उचला, जाऊ दे तिकडे, उचला उचला त्याले.
जाऊ दे तिकडे. हो उचलतो उचलतो.
मारुत्या मारुत्या कट्टान ना कट्टान हे कट्टान कट्टान.
हो, एका खेकड्यासाठी म्हटलं कट्टा आणायला पुरते का? या ना, आणा ना ते, आणा इकडे.
हा दस्ती नाही हात पायण्याचे कुठं चालले? अरे अय ना अय मारुती आण ना इकडे, आण ना ते, आण ना ते, काय ते आण लवकर.
इकडे आणा ना, एवढं मोठं उचलायला पुरते का? आणा लवकर, आणा आणा इकडे, टाका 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 त्यांनी.
पोरग ऐकतच नाही बाबा. हो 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 हा बाबा काय khekda आहे रे, लका निरा बोट धरते रे बाबा.
मला काय वाटते खेकडं पकडणं सोपीच आहे. ते बा शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, ते पहा ते khekda पण किती खतरनाक आहे.
बे शांताराम पकडना ते khekda, khekda पकडना बे, ते गोट्या खाली जाईल ना khekda. काय राजा ते पान ते निरा बोट धरात करू राहिले ते पान ते बोट पान वरच केले ना ते ना, काय कसं पकडा काय समजत नाही म्हटलं. शांताराम अरे पकड ना khekda, khekda पकड ना. ना हो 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 आज रे पकडला रे, पकडला पकडला. आणि म्हटलं इकडे आण आण. बस झालं आता भाजी पुरते लय झाला आता, लय पकडला पुन्हा. काय लय काय खेकडे म्हणजे निरा गोट्यावर राहते ना इथं. बरं झालं का? आण आण इकडे आण. हो आणतो ना, आणतो आणतो. हो हो हो. चला बा झाले म्हटलं खेकडे पकडलं नाही का? झाबरू झाले का रे?
बाबा लय होते भाजी याची तर बाबा लय.
म्हटलं आता मी आता भाजी गिजी करतो, मी आणि ते लाईन पाटील आम्ही दोघं जण भाजी करतो. आणि तुम्ही एक काम करा बा, लाकडं काड्या गिड्या आणा, मसाला गिसाला सगळं आणलेला म्हणा, फक्त तुम्ही काड्या गिड्या आणा.
इंधन आणू का? इंधन भरा भरा. बरं, आणा ना खेळ. चला उचला ना मग, हे आता हे उचला ना.
हा बस झाला आता नाही का, जमलं का? का रे संख्या आज तर बड्डे वाटते ना?
हो ना हो ना, बड्डे नाही आज 12 तारखेला बड्डे बड्डे, आज बड्डे.
वा झालं जमलं नाही का? म्हणजे आज संख्येचा बड्डे पण आहे, party पण होऊ राहिली, जमलं काम, कामच जमलं आता. चाल उचल रे मारुती, चाल चाल घे तिकडे.
चला मग झालं तर खेकडे पकडणं झाले, बस आता भाजी करायचं काम आहे. जा चला चला चला. ना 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 ना.
इथं आहे का तू? काय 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 करू लागला होती?
हे काय आलं आलं इकडे फोन होती भोकाचं काय काम आहे इकडे? हां हां बसेल आहे म्हटलं, बसेल आहे.
बसेल आहे म्हणतं, काय माहीत आहे का नाही तुले? काय लगा काही माहीत आहे का नाही तुले?
नाही बुवा, काही माहीत नाही आपल्याला. काय झालं आता, काय बोलते बा ते, काय काय माहीत नाही मला.
काय तुम्हाला काय माहीतच नाही वाटते. अबे तुझा मित्र कुठे आहे, मित्र?
मित्र का माका काय एक आहे का? किती मित्र आहेत आपले? हा कोणता मित्र?
बे ते बे सरपंच शांताराम, हा लाईन पाटील, हा ते मनोज पाटील, ते आहेत कुठे माहिती आहे तुला कुठे आहेत ते?
नाही बुवा, आपल्याला काही माहीत नाही.
झालं आता काम नाही का? अबे तो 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 पोरग सांग कुठे ते पोरग, लाऱ्या लाऱ्या कुठे लाऱ्या?
नाही बुवा, ते गेलं असेल कुठे बाहेर लायब्ररीमध्ये अभ्यास करायला.
लाऱ्या अबे अभ्यास करायला? अबे ते काय माहित आहे तुले? अबे party करायला गेलं ना ते काहीतरी, ते एका रातोरात ते party चं झालं वाटतं नियोजन. मग काय ते खेकडा पार्टी, खेकडा पार्टी, ते पोरगं पण गेलं, party आहे त्यांची party.
काय गोष्ट करू लागला? कोणाची party आहे? कोणाची party आहे?
रातोरात झालं वाटते ते. काय झालं ते, ते झाबरू म्हणे party करायची म्हणे, उद्या रविवार आहे म्हणे, असं झालं वाटते. काय झालं ते? मग काय काल माझ्यासोबत भांडणं झाले, आज त्यानं party केली म्हटलं, म्हणून म्हटलं तुला सांगायसाठी आलो बाबा, काय माहिती आहे का नाही म्हटलं तुले, अबे party करायला गेलं बाबा ते. आणि तू तू का करू लागला, तू घरी का करू लागला?
मला काहीच माहित नाही गड्या, मला काहीच माहित नाही. मला बा शांतारामनं काही विचारलं पण नाही, चालतं का बा party आहे असं तसं. काय काय लोक आहेत का म्हणजे बा तुला काय सांगा तुले, अबे बरंच बरं आहे ते. म्हणजे ते party करायला गेले नाही ते?
काय तर तुला काहीच माहित नाही वाटते, मला वाटते काहीच माहित नाही तुला, बुळातला काही शेंडा माहित नाही वाटते. अरे बाबा party करायला गेलं ते पोरगं गेलं त्यातनी, मग ते जगणे आहे त्यातनी, लहान लहान लेकरं आहेत त्यातनी, मग काय मला वाटते तुला तुला काही म्हटलं नाही वाटते त्यांना, तुला काही विचारलंच नाही वाटते त्यांना.
नाही बाबा काही विचारलं नाही का आपल्याला त्यांना. काही मग सकाळी भेटला होता बरं शांताराम, पण त्यांना काही विषय नाही काढला मग पुढे. बा party आहे देवदास चालतं का रे असं तसं काही म्हटलं नाही का?
काय म्हणते ते मतलबी आहे ते, ते तर शांताराम का नाही लय मतलबी आहे. मग काय तुला काय माहिती आहे, लय मतलबी आहेत ते, अबे सगळे मतलबी आहेत.
काय का लेकर आहेत का काय रे शांताराम आहे का? अबे कमीत कमी मनाचं सही, अबे येत नव्हतं ना मी party करायला येत नव्हतो, पण म्हणणं त्याचं काम होतं ना. हा चालतं का बा देवदास बा, हा चल party आहे आपण खेकडा party करू. माय मी मागवते ना ते काय झालं ते पोळ्याच्या दिवशी त्यानं आपल्याला काही सांगितलं नाही, आता पण काही सांगितलं नाही वाटतं त्यांना. मस्त आहे का, खतरनाक आहे का शांताराम?
ते काय तर त्याला का नाही तुला सांगायचंच नव्हतं, ह बुवा चाल बुवा देवदास, तुला सांगायचंच नव्हतं असं आहे ते, समजलं तुले?
हो ना हो ना, समजलं मला, समजलं. हो हो बरं काय पाहिजे तुले?
मला काय, मला म्हटलं ते पंप पाहिजे म्हटलं, पंप बस तेवढं ते शिपात होतं मला, बस जास्त काही नाही.
ये ना बुवा आणि हे जाय माझ्या घरी आहे, जाय देते माझी बायको काढून तुले, जाय माझ्या घरीच आहे.
बरं बरं काही विषय नाही, हो येतो म्हटलं येतो.
काय माय भेन काय शांताराम व्हायला का, कमीत कमी सांगायचं होतं खेकडा party आहे बा देवदास चालतं का, काही विचारपूस नाही काहीच नाही का. बापा बापा किती भारी माणसं आहेत रे बाबा जगातनी.
बस जमलं आता, हे लपून ठेवलं नाही का आपण कट्टेन ते, बस जमलं आता.
मामा आता काय करायचं म्हटलं आपण आता?
करू ना हपा, काही स्टेशन घेऊन नका ना तू, मला लागली ना भूक. कोणता ते खेकडा party करू आले का आणि कोण आहेत ते? आ बरोबर करू हबा, बरोबर करू म्हटलं. आता मागून आपण एंट्री घेऊ, काही भ्याचं काम नाही. ह टेन्शन घेऊ नको.
चला म्हटलं तेच म्हटलं भूक लागली म्हटलं अरमान, जेवलं नाही का बस म्हटलं उद्या पाहू आता.
हो ना, पाहू पाहू. आता तुझ्या भाऊ गेला का नाही, आता तुझ्या भाऊ जरासं नाटक गिटक केलं तुझ्या भावानं, आ मले भूक लागली, मी आरपलो, मले हे द्या, मग आपण मागवून बरोबर एंट्री करू. बरोबर माझ्या दिमागातनी नकाशा आहे बरोबर. तू काही काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको.
तेच म्हटलं भूक लागली म्हटलं मला. बरं बरं हो.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ अति संपला आणि मागच्या व्हिडिओतल्या सगळ्यात चांगल्या कमेंटचे नाव घेतो. पहिलं कमेंट आहे चित्रा जावरकर, दुसरा श्रीकुमार लाजेवार आणि तिसरा आहे विनोद इंगळे. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. या तिघा जणांनी सगळ्यात चांगली कमेंट केली होती. तुम्हाला पण तुमचं नाव ऐकायचं असेल तर असेच कमेंट करा.
आणि महत्वाची गोष्ट, आजचा व्हिडिओ अति संपला. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नसेल सबस्क्राईब नक्की करा आणि चांगलं असं कमेंट करून टाका. तर ते good bye, thanks for watching. Jai Hind, Jai Bharat.
आणि उद्या भाऊ उद्या काय होते, मामा काय करता, मामाचा कोणता गेम आहे बा, आणि त्यानंतर देवदास काका काय करता, काहीच मिळ नाही म्हटलं. उद्या तुम्हाला समजेल. उद्या भेटू 8 वाजता. तब तक के लिए good bye, thanks for watching.